नमस्कार, माधवीज प्लेटरमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आज मी तुमच्यासोबत अगदी सुपर क्रीमी क्रीमी आणि रिच अशा दोन कोल्ड कॉफीचे अगदी फेमस फ्लेवर तुमच्यासोबत शेअर करत आहे. कॅफे स्टाईल अगदी परफेक्ट कोल्ड कॉफी बनवण्यासाठी आपण एका पातेल्यात एक कप पाणी घेतलं आहे. त्यामध्ये तीन चमचे साखर व दोन चमचे कॉफी टाकत आहोत आणि एक उकळी काढून घेऊया, म्हणजे साखरेतला कच्चा पण निघून जातो आणि एक शाईन येते आपल्या सिरपला. कॅफेमध्ये हे सिरप अगोदरच बनवून ठेवतात आणि आपण ऑर्डर दिली की लगेचच बनवून देतात. आपण डायरेक्टही तशीच कॉफी बनवू शकतो, पण तो फ्लेवर येत नाही जो की तो कॅफेजमध्ये आपल्याला फ्लेवर भेटतो तो भेटत नाही. हे सिरप तुम्ही बनवून ठेवा आणि लगेचच तुम्हाला जेव्हा पाहिजे तेव्हा तुम्ही बनवू शकता कोल्ड कॉफी लगेचच. आता आपण याला थंड करून घेऊया. प्रेझेंटेशन देखील तेवढंच गरजेचं आहे. आपण चॉकलेट सिरप लावून ग्लासला छान असं डेकोरेट करून घेऊया, म्हणजे कॅफेजमध्ये जसा ग्लास सजवून देतात तसाच लुक आपल्याही कोल्ड कॉफीचा येईल. हे ग्लासला चॉकलेट सिरप लावून मी आता फ्रीजमध्ये ठेवत आहे थोड्या वेळासाठी. आपण पहिला फ्लेवर बनवणार आहोत cold coffee with ice cream. त्यासाठी मी ग्राइंडर जारमध्ये एक कप दूध घेतलेलं आहे आणि आईस क्यूब टाकत आहे मी चार पाच त्याच्यामध्ये, म्हणजे एकदम थंडगार अशी आपली कोल्ड कॉफी बनवून तयार होईल. जे कॉफी सिरप बनवलेलं होतं त्याच्यातलं पाव ग्लास मी कॉफी सिरप टाकला आहे आणि cold coffee with ice cream आहे तर व्हेनिला आईस्क्रीम तर पाहिजेच याच्यामध्ये. आणि आणखीन क्रीमी होण्यासाठी मी एक चमचा मिल्क पावडर टाकलेली आहे आणि मस्त असं आपण याला ब्लेंड करून घेऊया. अगदी क्रीमी आपली कॉफी बनवून तयार आहे आहे. आता आपण आपला फ्रीजमधला ग्लास काढून घेऊया आणि मस्त अशी आपली cold coffee with ice cream मस्त एकदम थंडगार अशी बनवून तयार आहे. एकदम रिच अशी अगदी मस्त अशी वरती फेसाळलेली कोल्ड कॉफी बनवून तयार आहे. तुम्ही पाहू शकता आणखीनही किती फेसाळलेली कॉफी बनलेली आहे, खूपच मस्त दिसत आहे. आता हे cold coffee with ice cream आहे तर आपण याला डेकोरेशन करतो करूया. वरती एक व्हेनिलाचं एक स्कूप आईस्क्रीम ठेवूया आपण याच्यावरती आणि आणखीन थोडं वरती आपण चॉकलेट सिरपने गार्निशिंग करूया. खूपच मस्त दिसत आहे. याच्यावरती आपण थोडेसे क्रश केलेले चॉकलेटचे पीसेस टाकूया. दिसत आहे ना अगदी कॅफेज कॅफेजमध्ये रेस्टॉरंटमध्ये जशी कोल्ड कॉफी भेटते अगदी अगदी तसाच लुक आलेला आहे आणि टेस्ट देखील अगदी सेम तशीच आहे. नेक्स्ट आपण बनवणार आहोत अगदी सगळ्यांची मोस्ट फेवरेट अशी oreo cold coffee. त्यासाठी मी एक कप दूध घेतलेलं आहे आणि पाव ग्लास जे आपलं कॉफी सिरप बनवलेलं होतं ते टाकलेलं आहे. चार ते पाच आईस क्यूब टाकलेले आहेत आणि of course Oreo cold coffee आहे तर ओरिओ बिस्किट तर पाहिजेच आहे. मी चार ते पाच ओरिओ बिस्किट हातानेच असे पीसेस करून मिक्सरमध्ये टाकत आहे आणि मस्त आपण याला दहा ते पंधरा मिनटं असं ब्लेंड करून घ्यायचं आहे. बास होतं तेवढंच टाईम, एकदम दहा ते पंधरा सेकंडमध्येच अगदी फेसाळलेली अशी कोल्ड कॉफी आपली बनवून तयार होते. आपण फ्रीजमधला ग्लास घेतलेला आहे आणि आपली अगदी क्रीमी रिच अशी oreo cold coffee बनवून तयार आहे. याच्यावरती आपण व्हेनिला आईस्क्रीम टाकूया थोडंसं सजावटीसाठी, थोडंसं चॉकलेट सिरपही टाकूया.
दिसायला अगदीच मस्त दिसत आहे. वरून थोडेसे चॉकलेट्स टाकूया बारीक कट केलेले. आणि oreo cold coffee आहे तर मग समजलं पाहिजे, तर मग ओरिओचं बिस्किटही आपण डेकोरेशनसाठी ठेवूया. तयार आहे आपली अगदी सगळ्यांची फेवरेट अशी oreo cold coffee. ही आहे आपली व्हेनिला चॉकलेट कॉफी आणि ही आहे oreo cold coffee. एवढ्या महाग महाग कॉफीज आपण घरातच बनवलेल्या आहेत. याचं प्रेझेंटेशन बघून तुम्हाला असं वाटतं का की या कॉफीज कॅफेमधल्या नाही आहेत आणि आपण घरातच बनवलेल्या आहेत? ते याचा लुक बघा किती मस्त आलेला आहे. मी सांगितलेल्या सगळ्या टिप्स तुम्ही फॉलो करा आणि अगदी कॅफेसारखी कोल्ड कॉफी तुम्ही घरातच बनवू शकता, तेही खूप कमी खर्चामध्ये. आता आपल्या या कोल्ड कॉफीज टेस्ट करण्यासाठी कुणीतरी स्पेशल आलेला आहे आपल्या व्हिडिओमध्ये, चला तर भेटूया त्यांना.
कोणती पाहिजे कॉफी तुला?
हम्म. हे ओरिओ.
हळू पडल ग्लास. सांग टेस्ट करून कशी आहे. छान खा, जिभे होटांना सगळं लागलंय.
Very yummy.
छान झाली आहे. ती पण टेस्ट करते. ठेवते हळूहळू. दोन्ही हाताने पकड, पडल ग्लास. सावकाश सावकाश. कशी आहे? कोणती छान आहे?
दोन्ही. तर कॉफी खूप टेस्टी झाली आहे. चॅनलला लवकर सबस्क्राईब करा.